सोलापुरात नव्यानं सुरू झालेल्या पद्मजा मोटर्समध्ये टाटाच्या गाड्या घेण्यासाठी तोबा गर्दी. Solapur होटगी रोडवर नव्याने सुरू झालेल्या टाटाचे अधिकृत डीलर्स असलेल्या पद्मजा मोटर्स दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आपली चारचाकी कार बुक करण्यासाठी तसंच जीएसटीचा लाभ घेण्यासाठी सोलापूरकरांनी मोठी गर्दी केली आहे. भव्य आणि प्रशस्त असं हे पद्मजा मोटर्सचं शोरूम असून दसरा आणि दिवाळीनिमित्त विविध ऑफर्स असल्यानं मोठ्या प्रमाणावर ग्राहक 22 सप्टेंबर पासून या शोरूममध्ये गर्दी करतायत. या भव्य आणि अलिशान अशा शोरूममध्ये टाटा कंपनीच्या सर्व प्रकारच्या चारचाकी गाड्या आपल्याला पाहायला मिळतात. कस्टमर्ससाठी विविध प्रकारचे डिस्काउंट्स तसंच लकी ड्रॉ देखील दसरा आणि दिवाळीनिमित्त आयोजित करण्यात आलाय. त्यामुळे सोलापूरकरांनी अवश्य या शोरूममध्ये यावं आणि जीएसटी बेनिफिट तसंच विविध ऑफर्सचा लाभ घ्यावा, असं आवाहन पद्मजा मोटर्सचे अविनाश जाधव यांनी केलंय.
Padmaja Motorssolapur नुकतेच नवीन जागेमध्ये स्थलांतर झालेले आहे. यानिमित्त जीएसटीचा जो फायदा झालेला आहे, नरेंद्र मोदीजींनी केलेला आहे, तो टाटा मोटर्स आणि पद्मजा मोटर्स आम्ही पूर्ण ग्राहकांना ते पास ऑन करत आहोत. तसेच दसरा आणि दिवाळी या निमित्ताने कंपनीच्या वतीने व पद्मजा मोटर्सने नवीन नवीन अशा स्कीम आहेत, जसं की लकी ड्रॉ. लकी ड्रॉमध्ये 25 ग्राम सोने ते 1.5 किलो चांदीपर्यंत ग्राहकांना याचा फायदा मिळणार आहे. तर पद्मजा मोटर्स व टाटा मोटर्सतर्फे विनंती, सर्व ग्राहकांनी जीएसटी बेनिफिट, दिवाळी व सर्व ऑफरचा लाभ घ्यावा, आमच्या शोरूमला यावं, व्हिजिट करावं व सर्व स्कीमचा फायदा घ्यावा. पद्मजा मोटर्स नुकतेच सोलापूरमध्ये झालेले आहे. इथं सेल्स, सर्व्हिस, बॉडी शॉप सर्व व्यवस्था आम्ही इथं पुरवणार आहोत. लगेचच काही दिवसामध्ये फुल फ्लेजमध्ये आमचं वर्कशॉपही चालू होईल. तरी सोलापूरकरांनी याचा फायदा घ्यावा.